टाका टीव्हीला टाकायचे मग एबीपी माझा न्यूजला टाकायचे डायरेक्ट. काय ते बोलून आपल्या दिंडी चालले म्हटलं काय बोलशील?
दिंडीला काय होतं आज समोसे खाल्लं वाला खाल्ल्या.
हा अजून.
नमस्कार मित्रांनो, तर नाव सांगायचे गरज नाही, नाव तुम्हाला माहीत असेल. नाव माहीत करायचे असेल तर चॅनलमध्ये जा, नाव बघा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता चालू आहे आम्ही पायदिंडी सोहळामध्ये. तर प- पडघे ते महड पायदिंडी आहे. तर आज आणि उद्या पण आहे. तर चला तिथं चालले आता, निडी निघली पण. तर चला, आणि आपली पाठी येते. चालते गे आले आता व्हिडिओ करायला भाऊ गली गलीशी. कुठे जिना यो जिना इथे ही जत्रा आहे इकडं. चल लवकर. कुठे गेला? इकडं निसता नाही वाटतं. हे वरती का आहे की जागा? बघू. अरे आहे की पण काय काय मेहनत घ्यायला लागतं व्हिडिओसाठी. ही इकडे दिंडी आहे आपली.
नाही इकडे इकडे पाण्या बोल काहीतरी.
अरे साईडला ना ब्लॉग काढतो समजत नाही का?
केली घाल ना तुम्ही म्हणून ताकद आली वाटत तुला. दोन केली घाली की नाही आवरा सांग. हा अरे दोन घाली तरी सांगतो नाश्ता कुठे? काय माणूस आहे त्या बघ ना, येपर लागले तोंडाला. वागला वागला नाही तरी काय ये भाई पाणी पित नलीम पाणी पित.
हा भाई कसं आहे भाई आणि घरी नेल्या
अरे तोंड लाव ना. घरी खिशा पण ठेवले बघ, खिशा पण ठेवले.
चपुडी बांधले पेपर घरी ठेवून आला.
काय घरी ठेवलं अरे पाच स्पायडरमॅन आहे वाटतं. स्पायडरमॅन आहे गे.
पाण्याच्या बॉक्स घरी दुकानात
यो आला साखरवाटी.
साखरपट्टी नाही
मग
बाबा बाबा गाडी
बाबा तुला बाबा बोलतान काय
बाबा गाडी बघा या बाबा गाडी नाही.
शब्द.
काय बोलू आता, पंधरा
आता आलो आम्ही आता टेंबोड्या. एक ब्लॉगर तिथं कसली व्हिडिओ चालू याचा असंच कर.
पंधरा वर्ष झालं आता. सोळा सोळावा चालू आहे.
पंधरा कुठं सोळावा चालू आहे आता. पायदिंडी चालली आपली. म्हटलं आता आलो टेंबोडला. आता काय नाश्ता पाणी करू, जरा विश्रांती करू आणि निघू.
विश्रांती ना भाई, सरळ सरळ जायचं.
काय दिंडी तिकडे माग ना तू काला पुरं पुरं. हे बा हे बा दिंडी बोलतो आम्ही आता. काय आला खायला खायला निसता.
काय आला
हा इकडे बघ आता बघ खायला निसता.
हो काय आला
गावाचे पुरं तुम्ही यो पण गावाच्या पुरं ना मग शिंगा अर्ध्या कापल्या बघ.
हो गावाच्या पुढे घरी आले आम्ही.
समोसा आला, जिलेबी खाल्ली तुम्ही अख्खी.
तुम्ही काहीच नाही माझ्या पाहिले.
चल चल.
टाका टीव्हीला टाकायचे मग एबीपी माझा न्यूजला टाकायचे डायरेक्ट. काय ते बोलून आपली दिंडी चालले म्हटलं काय बोलशील?
दिंडीला काय होते आज समोसे खाल्लं, वाला शिंगा खाल्ल्या.
हा अजून जिलेबी जिलेबी पण होती, दूध होता, दूध जिलेबी काय काय घाला मग?
आज आता बघू आता. हा हा हो, दूध जिलाबी सगळं काय नाही खायला येत आपला शिंगा.
शिंगा शिंगा आले पोटान बरोबर होतं ना.
हा जाण्या जाण्या पाटीलने दूध दिला, वेपर दिली.
हा आता चालले कुठं आपण?
आता जातो म्हटलं आता यो स्टेशन आला पनवेल आला ना
पुढ पुढचा स्टेशन कुठला? पनवेल कुठं आता? येऊ न्यू पनवेल यायला पाहिला, कांदा बोलली नंतर पण.
आज आहे का?
हा
हा
काना का एअरफोन आहे काय?
नाही नाही आपलं वेळ अरे
कॉड कॉड कापूस आहे.
कापूस आहे तिथं वाचलं असं काय करतो मी वाचलं
अख्तरचा वास येत.
चला भेटू नंतर बरं.
नंतर भेटा भेटा. हा भेटा.
हा चला. जय हनुमान, जय हनुमान. थांबा थांबा थांबा. इकडे
तुकाराम तुकाराम
अजून ज्ञान
तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा बोलतो की नाही?
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
अशी घे अशी. ज्ञानोबा नार नार.
तुकाराम
हा
ए बोला ज्ञानोबा तुकाराम
अजून जोरान.
ज्ञानोबा तुकाराम
आलो पनवेल, आलो न्यू पनवेल.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. हेल्मेट घातलाय. जय राम. ए बोल बोल ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बोला ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बोला ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. शिवराम काका आमचा डेंजर हो.
बोल जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
तर आता पोहोचलो होतो भिंगारीला. तर आता एक इथं एक विश्रांती आहे आणि इथं गणपतीचा कारखाना पण आहे, बघू शकता आता. हे बघा. आहे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला पाया चल मध्ये लाव तोंड, लाव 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 लाव. बघला असं माऊली आम्हाला सोडून पिता. काय पिता तुम्ही? थंडा ना, जाऊ दे ठीक आहे. तर इथं विश्रांती घेतली आम्ही भिंगारीला. तर मंदिरामध्ये आहेत सगळी. तर चला पहिले तर विश्रांती घेऊ, नंतर काय त्या बघू. माऊली काय बोलत ना तुम्ही? हरी विठ्ठल विठ्ठल टाकू शकते असं काय नाही. नका द्या द्या. जय श्रीराम,
जय श्रीराम. अरे एक काय, एकात एक नाही अजून, एकात एक, दोघात एक घेतात.
जय श्रीराम. कुठे गेला? जय संत्र्या घालेन ना. व्यासमन आहे हो मग वितवा अमृतुल्य. तर आता आलो कोण गावाजवळ, दिंडी अजून मागच आहे. तर आपल्याला इथं जेवण आहे, मग जेवण करू, विश्रांती करतील, नंतर निघतील आपलं काय आहे ते. तर चला काय सुन्या उठ.
गाई गाई.
मग बोल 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 काहीतरी बोल. काय बोलत होता रात्री जेवले गाणी गा- काहीतरी बोलत होता ना तू? हा
रात्री जेवली गाई गाई,
सकाळी काय झालं?
काही जेवण पचलं नाही.
इकडं बघ ना बोलून.
अग गेली माझी सख्खी बायको.
जा बालले जा आता उठ. झाला इकडे प्रवचन झाले.
गौरव मी ना आता कंटाळा आली.
हा छान तो आले गेला जेवायला, वाराणसी जेवायला झाले.
केवीन ना जाईन घरी.
त्याच करायला आलेस तू, दुसरा काय नरापर्यंत चालले आम्ही. हा हा चालल.
मग जाऊ मग नळापर्यंत, नळापर्यंत जाऊ.
मिरच्या टाक, मिरच्या टाक पक्या. आ, टाक तू टाक टाक अजून टाक. हा टाक इकडे टाक, इकडे टाक. अ, लोणचं टाक. पक्का नको टाको जेवण पण ना जायचा म्हणा. आणि मिरची टाक दोन तीन. अरे मिरच्या आहेत का टिंगल मिरच्या नाही इसं. बस बस जेव्हा घेऊन दे आता. तर आताच मस्त जेवण झालं, जरा विश्रांती घेतली, जरा टाइमान निघू. तर जेवला की तू?
हा.
हा काय होता जेवायला? सोयाबीनची भाजी. अरे जेवला ना, आठवण ना
त्याला
तुला काय होतं जेवायला?
भात, वरण भात, वाटाण्याची भाजी.
तू सांग आता काय होता?
पापड,
पापड होता. बघ, पापराशीच जेवला तू? पापड आणि भाकरी जेवला. लोणचा विंचा मिरची मिरची ना खाल्ली का काय?
लोणचा, मिरची,
मग आता कुठं जाशील जेवल्यानंतर?
नडाल.
गुलाबजामुन खाला का? खाल्लं? आम्हाला भेटलाच ना, भजे बिजे होतं ना, खाल्लं ना मग होतच खावा खायला.
खालं ना बोललो.
मग आता तुझं असे कुठं डायरेक्ट इथं नडालला वस्तीला आहे? दात पडलं तुझं. किती वर्ष झाला? आठ वर्षाचा. लगीन करायला लागेल मग तुझं आता, बरोबर ना?
न
पोर बघता तुला लगीन करायला आता.
तुला बघू.
बघ चल बघ चल बघ चल. याचा पण करायचे याचा याचा.
गप याचच करायचे.
हा तर आता आम्ही रिक्षा बसलो. इथून डायरेक्ट आता रोड पनवेलला उतरू, तिथून वापस करू, कारण की आता आमचा प्रवास कोणपर्यंत होता. आता उद्या सकाळी कुठपर्यंत दिंडी असेल तिथपर्यंत जाऊ, तिथून डायरेक्ट महडला काय असं. तर चला आता बघू आता पुढे काय होतं ते. यावर नाही रिक्षा रिक्षावाले आम्हाला इथं धरला. आम्ही डायरेक्ट स्पेशल रिक्षा करून आलतो, कारण आमचा विषय हाडणार डायरेक्ट घरपोच. उद्या पण तसंच करायला लागलं असं वाटतं. चला आता पोहोचतो मस्त घरी. तर ब्लॉगचा काय आजच इन करायला लागेल. चला आजचा ब्लॉग आपला इथंच इन करूया आणि आजचा ब्लॉग आजच बघायला भेटेल आणि उद्याचा ब्लॉग नवीन आता. तर चला बाय बाय.